मुलगा वंशाचा दिवा तर मुलगी दोन्ही घरचा दिवा अशी म्हण प्रचलित आहे. तरी देखील राज्यात मुलगी झाली म्हणून रस्त्यावर फेकून देण्यात आल्याच्या घटना घडतायत. मात्र लातूर जिल्ह्यातील शिवणी गावात राहणाऱ्या भारतबाई कांबळे या महिलेनं दोन्ही घरचा दिवा होऊन दोन्ही कुटुंबांना आधार तर दिलाच, शिवाय अपंग भावाचा पंचवीस वर्षे सांभाळ केलाय. बहीण भावाच्या नात्याचा एक आदर्श समाजासमोर ठेवलाय. या आहेत औसा तालुक्यातल्या शिवणी गावच्या भारतबाई कांबळे. घरची परिस्थिती जेमतेमच, उदरनिर्वाहासाठी शेती नसल्याने भारतबाई दुसऱ्यांच्या शेतीवर मजुरी करून घर प्रपंच भागवतात. वडिलांच्या मृत्यूनंतर भारतबाई अपघातातून अपंगत्व आलेल्या भावाची गेली पंचवीस वर्षे सांभाळ करतायत. एका अपघातात विष्णू यांना अपंगत्व आलं. भारतबाईचा भाऊ विष्णू बनसोडे हा गेल्या पंचवीस वर्षांपासून याच अवस्थेत आहे. तो पलंगावरून उठूही शकत नाही, जेवण अंघोळी करू शकत नाही. एका अपघातात त्याला कायमचे अपंगत्व आल्यानंतर त्याची पत्नी चक्क विष्णूच्या अंगावर मंगळसूत्र फेकून देऊन त्याला कायमची सोडून निघून गेली. तेव्हापासून विष्णूला बहीणच आई, वडील आणि प्रसंगी देवाच्याही रूपात बहीणच सांभाळते.
वीस वर्ष झालं भावाचं दुखणं करते मी. अशाला पडून मानाचा मणक्याचं हे झाल्यापासून तेव्हापासून ते अशाला असं आतरणात आहे. तर मग आई वडील म्हातारे होते, त्याच्यामुळं आई वडिलाला होईना झाले म्हणून मी जिमा घेतली. मी स- वीस वर्ष झालं सांभाळाले. जी का आहे ते सहा महिन्याच्या लेकरासारखं मी सांभाळते. मी मला तरी भावाचं मला काही दुःख नाही, पोटच्या लेकरावर मी सांभाळते हो. तरी भावाचं मला काही दुःख वाटत नाही, काय नाही. आज वीस वर्ष वर झालं मी दुखणं भावाचं करीत राहते. तरी मला काही त्याचा आळूस नाही, मला काही नाही. माझ्या पोटच्या लेकरावानी मी करत राहते भावाचं. वीस वर्ष झालं आता ना सहा महिन्याच्या लेकरावानी त्याचं दुखणं मी करते.
मोलमजुरी करताय, कसं कर सगळं भागवताय?
रोजी रोजगार करते मी, काय दुसरं काम नाही का नाही. रोजी रोजगार करून त्याच्यामध्ये त्या शंभर रुपयाच्या परपंचामध्येच भावाचं दुखणं बी करते मी, परपंचा बी भागविते, रोजी रोजगार करते. मला कशाची कुणाची मदत नाही, काय नाही. मोजमजुरीच करणारी हम्या. त्याच्यातच दुखणं करणं, परपंचा भागविणं.
आता काय वाटतंय असं रक्षाबंधन आहे, भाऊ असा आहे आपलं भावानं क-
आता बक्कळ लोकांचं बघून बक्कळ आता रक्षाबंधनला भाऊ नाही तेवढे करतात सवरतात. ते करणी धरणीची मी आशा सोडले, माझा भाऊ आहे तेवढाच मला बक्कळ झाला म्हणून मी सुख समाधान हम्या. मला भावाची काही आशा नाही, पोटचं लेकरू म्हणून मी सांभाळते भावाला.
बकळ लोक बहीण भावाला करू लागले तर बहिणीला नाही तेवढं करायले तर सवरलाले तर त्याची आपण केली नाही अशा भावाची. पडून बी पडूनच आहे बरं, तेवढी माझ्या जीवाला समाधान आहे, हाय म्हणायला हाय मला भाऊ. त्याचीच मी देवाला प्रार्थना करून हात जोडून नमस्कार करते मी देवाला.
घरात तिन्ही विश्वांचं दारिद्र्य आणि मजुरीशिवाय इतर कोणतेही उपजीविकेचे साधन नसल्याने भारतबाई इच्छा असूनही विष्णूचा मोठ्या दवाखान्यात उपचार करू शकत नाहीत. घरची हालाकीची परिस्थिती लक्षात घेता अनेक सेवाभावी संस्थांना मदतही मागितली, मात्र कुठूनही मदतीचा हात पुढे आला नाही. विष्णूलाही बहिणीच्या कष्टाची जाणीव आहे, मात्र तो नियतीपुढे हतबल आहे. त्यामुळे बहिणीच्या कुठेतरी मी कामाला येईन का असा भाबडा विचार करीत विष्णू आजही जगतोय. इच्छा असूनही बहिणीसाठी काही करू शकत नसल्याचं दुःख विष्णूच्या मनात आहे. अत्यंत साध्या अपघातानंतर विष्णूच्या पाय आणि शरीराच्या अर्ध्या भागाला अपंगत्व आलंय. हे अपंगत्व नाहीसं होऊही शकतं, मात्र त्यासाठी आवश्यकता होती मोठ्या रकमेची, जी भारतबाईकडे नव्हती. त्यामुळे हा भाऊ बहिणीच्या रक्षाबंधनादिनी काहीही ओवाळणी देऊ शकत नाहीये, तर ही बहीणही हतबल झालीये. गावातले लोक मात्र या अनोख्या बहीण भावाच्या बंधनाला अश्रू वाहून दरवर्षी शुभेच्छा देतात.
बघा साहेब, कसं बहिणीचा किती उपकार आहे भावावर. बावीस वर्ष झाले सांभाळते आता मोलमजुरी करून. मेहुणा सांभाळते, भाचे भाच्याच्या बायकाल रातपाट मोलमजुरीला जात्या बहीण करून दहा वाजायला पळत धावत जात्या भावाच्या मागं.
काय झालं काय झालं?
औषध पाण्याला काय कमी नाही झालं गेलं लगेच दवाखाना करते तर काहीच कमी पडू देत नाही. तर बार आम्ही सतत इथं माणूस आहे बघा साहेब, बसूनच इथलं माणूस हालायच भाग नाही. पाणी पाजावं लागतंय, भाकर चारावी लागते, सारंच हात चलना पाय चलना कंबर चलना, सारं लहान बाळासारखं आहे. हातानं जेवण सारं पाणी पाजावं लागतंय. कुठवर असं राहायचं, कसं खायचं, को कुणाची मदत नाही. तुमची तर राहावी मदत सरकाराची. कुणाची मेहुणे कुणाची एक आताच्या कलीला किती उपकार आहे ह्या मेहुण्याचा बी, भाच्यावाच्या बायकावाचा भाच्यावाचा. बघा एवढा आम्ही सतत रातपाटी इथं बघताव, शेजारलाच हाव.
काहीच कमी पडू देत नाही तर दवा गोळीला. माझं भारतबाई उत्तम घोडके.
भावानं बहिणीसाठी रक्षणाची जबाबदारी उचलणं म्हणजे रक्षाबंधन. मात्र विष्णूच्या आयुष्यात त्याची जवानी म्हातारपणात गेली ती फक्त बहिणीच्या प्रेमामुळं आणि इच्छाशक्तीमुळं. रक्षाबंधनाच्या दिवशी अशा या बहादर बहिणीला सलाम.